नमस्कार, मी Dr rajendra Pol येथे ग्रह तारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आज थोडासा वेगळ्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. प्रत्येक वेळेला आपल्या ग्रुपवरती एक वेगवेगळे विषय घेत असतो, आपण घेत असतोय. आजचा विषय हा आत्म्याविषयी आहे. मग सध्या एक महिना 2 महिने झाले यूट्यूबवरती बऱ्याच लेडीजचे म्हणजे ज्योतिष्य अभ्यासकाचे एक व्हिडिओ टाकले जात आहेत, ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी असा दावा करतायत की आम्ही सोलशी बोलतो, म्हणजे आत्म्याशी बोलतो. सोल म्हणजे आत्मा आणि आत्म्याशी आम्ही बोलतो असं त्यांचं म्हणणं आहे. मग बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगतात की मग त्यांनी कथा सांगतात. याच पद्धतीनं पुण्यामध्ये आणखी एक नेम डॉक्टर आहेत, त्यांनीही की आपल्या पुस्तकामध्ये बऱ्याच पद्धतीनं सांगितलेलं आहे. मग त्यांनी ज्या पद्धतीनं जातकाला काही गोष्टी सांगतात याविषयी आपल्याला आज थोडासा उहापोह करायचा आहे. जर का आपल्याला याविषयी उहापोह करायचा असेल तर सुरुवातीला आपल्याला नक्की आत्मा म्हणजे काय, म्हणजे सोल म्हणजे काय याचा आपल्याला विचार करावा लागेल. शास्त्रामध्ये सोल म्हणजे आत्मा म्हणजे की काय सांगितलंय. आता मी सोल म्हणत नाही, फक्त आत्मा म्हणतो, कारण सोल हा शब्द हा इंग्लिशमध्ये झाला आणि आत्मा हा शब्द मराठीमध्ये झाला. धर्मग्रंथामध्ये, वेदामध्ये, पुराणामध्ये, उपनिषदामध्ये या आत्म्याची जी काही गोष्ट सांगितलेली आहे त्या गोष्टीमध्ये त्यांनी सांगताना असं सांगितलेलं आहे की आत्मा हा अमर आहे, तो कधीही मरत नाही, तो जाळानं जळत नाही, शस्त्रानं कापत नाही, पाण्यानं भिजत नाही, असा तो आत्मा. जो आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो. मग त्याच्यामध्ये काही शास्त्रामध्ये सांगितलेल्या गोष्टीच आहेत त्या, आणि या शास्त्रामध्ये सांगितलेल्याच गोष्टी ज्यावेळेला आपण त्याचा अभ्यास करतोय त्यावेळेला आपण एक ठराविक साच्यामधनं आपल्याला अभ्यास करावा लागेल. जर आत्मा मरत नाही, तो शस्त्रानं कापत नाही, जाळानं जळत नाही, पाण्यानं भिजत नाही आणि तो आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतोय. म्हणजे जन्म झाल्यापासून जीव जाऊपर्यंत, म्हणजे त्या शरीरामधनं जीव, म्हणजे ते शरीर जे जिवंत आहे तिथपर्यंत तो आत्मा त्या शरीरामध्ये वास करतोय. हे साधं सुटसुटीत गणित आहे. मग त्यानंतर तो जो आत्मा आहे, हा आत्मा दुसरा जन्म घेण्यासाठी बाहेर पडतोय, तो मुक्त होतोय. पण त्या ठिकाणी जो कोण येतोय त्याला आपण प्रेतात्मा असं नाव दिलेलं आहे. कारण त्या ठिकाणी जे आहे ते प्रेत आहे, ती प्रेत योनी सुरू झाली. आणि आपल्या शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे की प्रेत योनी ही सांगितलेली आहे आणि ही प्रेत योनी ही सेपरेट झाली. मग मनुष्याचा जीव गेल्यानंतर तो आत्मा अनंतात दुसरा जन्म घेण्यासाठी जातो आणि त्या ठिकाणी येतो तो प्रेतात्मा, आणि त्या प्रेतात्म्याला मुक्त व्हायचं असते. जन्मलग्न पत्रिकेमध्ये 12वं स्थान जे आहे त्याला व्यहस्थान म्हटलं जातं आहे आणि ह्या व्यहस्थानाला काय म्हटलं जातं आहे? मुक्त मोक्षस्थान म्हटलं जातं. व्यहस्थान, पण त्याला मोक्षस्थान म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये ज्या काही त्यांनी स्थानाप्रमाणे नावं दिली त्या स्थानांना त्यांनी 9, 10, 11, 12 ह्या स्थानांना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ही चार त्यांनी नावं दिली. यामध्ये कुठल्याही प्रकारचा ट्रायंगल नाही, म्हणजे त्रिकोण नाही. ही पहिली गोष्ट. मोक्ष, जर का आत्म्याला मोक्ष मिळत असेल किंवा नसेल, मग तो तुमच्या जन्मकुंडलीमध्ये दिसतोय. त्या त्या एखाद्या घराण्यामध्ये एखाद्या व्यक्तीला मोक्ष मिळालेला नाही, त्या पत्रिकेमध्ये दिसतोय. हे आलं. मग हा कोणाला मोक्ष मिळाला नाही आहे? तर प्रेतात्म्याला मिळालेला नाही आहे मोक्ष. प्रेत नष्ट झालं, पण प्रेतात्मा तिथून प्रेतात्म्याचा प्रवास सुरू झाला. मी या ठिकाणी स्टेप बाय स्टेप सांगत जातोय. ज्या वेळेला 16 संस्कार आपल्या शरीर म्हणजे म्हटले, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा संस्कार कुठला? तर अंत्यविधी. हा देखील एक संस्कार, अत्यंत महत्त्वाचा संस्कार. ज्या संस्कारामध्ये सगळं आलं, प्रेत नष्ट करण्यापासून, म्हणजे दहन असू दे, दफन असू दे, मग तुमचं अस्थि विसर्जन आलं, त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दशमीचे कार्यक्रम आले, 11 12 13 आले, त्यानंतर उदक शांत आली, त्यानंतर पुन्हा मासिक श्राद्ध आलं, ओमनाब्दी मासिक श्राद्ध आलं, वर्ष श्राद्ध आलं, त्यानंतर भरणी श्राद्ध आलं आणि भरणी श्राद्धानंतर त्या व्यक्तीला देव ह्या स्वरूपामध्ये म्हणजे बसवणं आलं.
आपण पितरांचे भाग करत असते वेळी देखील तीन प्रकारे केलेत. पितरबाधा म्हणून आपण थांबलेलो नाहीये, तर आपण याचे तीन भाग केलेत. पितरबाधा, देव पितरबाधा आणि प्रेतबाधा. ह्या तीन प्रकारे दोष इथं येतोय. आता आपल्याला विचार करणे जो काही करायचा आहे तो विचार हा आपल्याला आत्म्याचा करायचा आहे. आणि आत्मा जर त्या शरीराला सोडून गेल्यानंतर तो दुसरा जन्म घेण्यासाठी गेला तर त्या आत्म्याला काही त्याचा संबंध आला नाही. जो काही त्या शरीराशी संबंध आला, त्या मोक्षाशी संबंध आला, तो प्रेतात्म्याचा संबंध आला. बघा, जन्मलग्न कुंडलीमध्ये उदित होणारं पहिलं स्थान म्हणजे व्ययस्थान. पण सगळे ज्योतिषी ह्या व्ययस्थानाला खूप विचित्र समजतात. व्यह म्हणजे फुकट गेलेला किंवा म्हणजे म्हणजे काही उपयोग नसलेला असं समजलं जातंय. पण लक्षात घ्या, या ठिकाणी हे स्थान रवी पहिल्यांदा उदय होतोय आणि आकाशामध्ये कोणताही जो कोणी तारा, नक्षत्र कुठले काही असेल ते त्या ठिकाणी पहिल्यांदा उदित होतोय आणि त्याचा परिणाम सगळ्यात जास्त होतो. कारण उदित आणि अनुउदित असे दोन प्रकार पत्रिकेमध्ये झालेले आहेत आणि त्याच्यामधलं उदित होणारं पहिलं स्थान म्हणजे व्ययस्थान. आणि या स्थानामध्ये ज्या वेळेला प्रेतात्मा येतोय त्यावेळेला तो मोक्षाकडे चालू होतोय, त्याची वाटचाल मोक्षाकडे चालू होते. मग यावेळेला देखील आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण वडील, आजोबा आणि पंजोबा ह्या तीन पिढ्यांचे टाक पुसतो. आणि हे टाक पुजत असते वेळी याला नात्याचा संबंध आला. इथं वर्षाचा संबंध आला नाही, इथं नात्याचा संबंध आला. आणि नातं जसं की चालेल तसं की हाकणे ते टाक वाढत जातात आणि एका बाजूने कमी होत जातात. पहिली गोष्ट म्हणजे ही लोक जी बोलतायत की मी सोलशी बोलतो म्हणजे आत्म्याशी बोलतो, कधीही आत्म्याशी बोलता येत नाही, कधीही बोलता येत नाही. कारण हा आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो आणि ज्या वेळेला तो शरीर सोडतो त्यावेळेला ते शरीर सोडल्यानंतर तो दुसरं शरीर धारण करतो.
यामध्ये त्याला एक ठराविक काळ लागेल, 5 मिनिटं लागतील, नाही तर वर्षानुवर्ष लागतील, ते त्या आत्म्यावरती डिपेंड्स आहे. पण हा आत्मा त्यावेळेला त्या शरीराला सोडून गेला की मग मात्र त्याचा इथं संबंध काही राहत नाही. संबंध राहतोय कोणाचा, तर त्या ठिकाणी आत्मा सोडून गेल्यानंतर येणाऱ्या प्रेतात्म्याचा. मग इथं सुरुवात होतोय तो प्रेतात्म्याचा संबंध. आणि प्रेतात्मा म्हणजेच भूत असं आपण थोडक्यात नाही म्हणू. म्हणजे प्रेतात्मा हा दिसतो, त्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट करता येतो, पण कोणाला हा प्रश्न मात्र वेगळा आहे. 5 मिनिटांमध्ये कधीही या ह्याच्याबरोबर संपर्क करता येत नाही. यांनी दावा करतायत की विदिन अ 6 सेकंद की आम्ही त्या आत्म्याशी संपर्क करू शकतो आणि तुमच्या वडिलांशी, आजोबांशी, कोणाशी आम्ही तुम्हाला 5 मिनिटांमध्ये म्हणजे 6 सेकंदामध्ये त्यांनी आम्ही त्यांचा संपर्क साधतो. पण ही गोष्ट कधीही शक्य नाही. मी आज ह्या व्हिडिओच्या मार्फत जे आहेत त्यांना मी एक चॅलेंज देतोय, त्यांनी माझ्या वडिलांचं त्या सोलशी त्यांनी बोलावं, त्यांची जी काही इच्छा आहे ते त्यांनी मला सांगावी. मी 1 लाख रुपये द्यायला तयार आहे. हा पार्ट इथं मी थांबवतोय, सेकंड पार्ट लगेच चालू करतोय.